मोटारसायकली चोरणाऱ्या रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारास पोलिसांनी केली अटक. तीन गुन्हे उघडकीस आणण्यास पोलिसांना आले यश. सराईत गुन्हेगारास अटक करत तीन मोटारसायकली केल्या जप्त. मिरज शहर हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात मोटारसायकल चोरीचे गुन्हे घडत होते. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आदेश दिले होते. त्यानुसार मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने गुन्हे उघडकीस आणण्यास सुरुवात केली होती. दोन ते चार दिवसांच्या मागे वेताळबा नगर येथे मोटारसायकल चोरीची घटना घडली होती. सीसीटीव्हीच्या मदतीने आणि गोपनीय बातमीदार मार्फत बातमी मिळाली की वेताळबाव नगर येथील मोटारसायकल चोरटा हा शास्त्री चौक ते घाट रोड या ठिकाणी बसला आहे, अशी खात्रीलायक माहिती मिळाल्यानं गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकानं सुनील मारुती धुमाळ, वय एकोणीस, राहणार वांढरे कॉर्नर झोपडपट्टी, म्हैसाळ रोड, मिरज याला अटक करून त्याच्याकडून तीन मोटारसायकली जप्त केले. त्यातील दोन मोटारसायकल ह्या मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असून एक मोटारसायकल ही मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील आहे.
शहर पोलीस ठाणे तसेच सांगली जिल्ह्यामध्ये मोटर वाहन चोरी याच्यावर प्रतिबंध करण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा सर यांच्या सूचनेप्रमाणे मिरज शहर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दाखल मोटर वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत अ, पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथक A P I Annaso Gadekar आणि त्यांचं पथक यांना आदेश दिल्याप्रमाणे त्यांनी गस्तीदरम्यान संशयित इसम संशयित इसम सुनील मारुती धुमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून अ, आज रोजी तीन मोटरसायकल जप्त केल्या करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये दोन मिरज शहर पोलीस स्टेशनकडील दोन मोटर वाहन चोरीचे गुन्हे तसेच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनकडील एक मोटर वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. अटक करण्यात आलेला जो गुन्हेगार आहे तो रेकॉर्डवरील आहे. यापूर्वी त्याच्यावर घरफोडीसारखे गुन्हे दाखल आहेत. तसेच आत्ता तीन मोटरसायकली त्याच्याकडून जप्त कर करण्यात आलेल्या आहेत. तरी यापुढेही त्यांना अजून काही गुन्हे क- केलेले आहेत का याबाबत तपास सुरू आहे. पुढील तपास अ, हेड कॉन्स्टेबल सुहास वाघमारे हे करीत आहे.